मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मला असं वाटतंय की संजय राऊतांना आता रोज आपला अपमान करून घेण्याची सवय लागली. एखाद्या दिवशी त्यांचा अपमान कोणी केला नाही की त्यांना कदाचित ते जेवण पचत नसेल, म्हणून रोज काहीतरी वक्तव्य द्यायचं आणि मग त्या वक्तव्याला ऐकून कोणीतरी आपला अपमान केलं की तरच त्यांना जेवण पचत असावं असं मला वाटतंय. कारण कालसुद्धा त्यांनी असं एक वक्तव्य केलं आहे आणि त्या वक्तव्याचं प्रश्न जेव्हा पत्रकारांनी Devendra Fadnavis आंना विचारलं तेव्हा एका वाक्यात Devendra Fadnavis आंनी इतका घोर अपमान संजय राऊतांचा केला आहे की माझ्या मते इतका जास्त अपमान आजपर्यंत संजय राऊतांचा स्वतः Devendra Fadnavis आंनी सुद्धा केला नसेल, इतका अपमान काल राऊतांचा झालाय. आता नेमकं झालं असं की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की 26/11 मुंबईच्या आतंकवादी हल्ल्यात तहव्वूर राणा जो सहभागी होता, डेव्हिड हेडली या आतंकवादी हल्ल्याचा जो मास्टरमाइंड होता, त्याला मुंबईमध्ये राहून या राणानेच मदत केलेली होती. आतंकवादींना राहण्याची सोय करणं, सर्व काही जिथे जिथे आतंकवादी हल्ले करायचे आहेत त्या ठिकाणाची रेकी करणं, असे सर्व कामं या तहव्वूर राणानेच केलेले होते. आणि याला FBIने पकडलेलं होतं, म्हणजे अमेरिकन कस्टडीमध्ये हा होता आणि त्याला भारतात आणून त्याच्यावर खटला चालवावा अशी UPA सरकारची सुद्धा इच्छा होती. म्हणजे काँग्रेसने सुद्धा प्रयास केलेले होते आणि नरेंद्र मोदी सुद्धा मागचे 10 वर्ष याविषयी प्रयास करत होते. आणि मग अखेरीस त्या प्रयासाला यश आलं आणि अमेरिकन सरकारने म्हणजे डोनाल्ड ट्रम्पने, नरेंद्र मोदी जेव्हा अमेरिकेत ट्रम्प यांच्या भेटीला गेले होते तेव्हा अशी डील झाली होती की तहव्वूर याला अमेरिकन FBI जी आहे ती NIAला हँडओव्हर करेल. आणि त्याच प्रोसेसमध्ये परवाच्या दिवशी दिल्लीत तहव्वूर राणा याला NIA घेऊन आली आणि जवळपास एक 11 दिवसांची कस्टडीसुद्धा NIAला भेटलेली आहे आणि लवकरच ह्याच्यावर खटला होईल आणि लवकरच म्हणजे बिहार आणि पश्चिम बंगालच्या इलेक्शनच्या अगोदरच तहव्वूर राणाला फाशी मिळेल अशी अपेक्षा आहे. तर त्याच संदर्भात राऊतांनी एक वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की भाजप हा जो पक्ष आहे तो कोणताही निर्णय मुहूर्त पाहून घेतं. अमेरिकेने ज्या दिवशी टॅरिफची घोषणा केली त्या दिवशीच त्यांनी वक्फ दुरुस्ती विधेयक आणलं. म्हणजे टॅरिफच्या ज्या बातम्या आहेत त्या प्रसार माध्यमांमध्ये येऊ नयेत आणि याच्यावर चर्चा होऊ नये यासाठीच वक्फ विधेयक आणलं होतं असं राऊतांचं म्हणणं आहे. पुढे ते म्हणतात की आता बिहार व पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या अगोदर राणाला फासावर चढवतील आणि त्यानंतर देशात राणा फेस्टिवल साजरा करतील. भाजपने हे ठरवले पाहिजे की राणावर खटला चालवून फासावर लटकवण्यासाठी त्याला आणलंय की क्रेडिट घ्यायला आणलंय. म्हणजे भाजपने राणाला फासावर लटकवून त्याचं क्रेडिट घेण्यासाठीच हे सर्व काही करतंय किंवा करण्यात येतंय आणि नरेंद्र मोदीच हे कशा प्रकारे आतंकवाद याला संपवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करतायत आणि मग याचं सर्व क्रेडिट तेच घेण्यासाठी एक प्रकारे प्रयास करतायत असं राऊतांचं म्हणणं आहे.
आता मला असं एक त्यांना सांगायचं आहे की प्रत्येक पक्ष हा राजनीतीमध्ये, राजकारणामध्ये क्रेडिट घेण्यासाठीच काम करत असतो. UPA काँग्रेसची सरकार असेल किंवा BJPची आता NDAची सरकार असेल, प्रत्येक पक्ष हा मुहूर्त बघूनच प्रत्येक निर्णय हा घेत असतो. कुठलाही पक्ष असा उठून सुटून कोणताही निर्णय घेत नसतो. ते Uddhav Thackeray नाही आहेत की आज मनात आलं एखाद्या पक्षाला दगा दिला, चला दुसऱ्यासोबत गेलो, दुसऱ्यासोबत काम संपलं, चला तिसऱ्यासोबत गेलो, असं Uddhav Thackeray करतात. BJP किंवा ॲटलिस्ट काँग्रेससुद्धा असं करताना मला आजपर्यंत दिसली नाही आहे. त्यामुळं जेव्हा विचार न करता किंवा मुहूर्त न पाहता आणि आपला फायदा न पाहता जेव्हा कुठला निर्णय घेतला जातो तेव्हा परिस्थिती, गंभीर परिस्थिती ही उद्धव ठाकरेंसारखी होते. त्यामुळं प्रत्येक पक्ष हा आपला फायदा साधूनच एखादं काम करत असतं. आणि कदाचित असा सल्ला किंवा अशी बुद्धी ही संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना कधी दिलीच नाही, त्यामुळेच उद्धव ठाकरेंची अशी इतकी खराब परिस्थिती झालेली आहे. त्यामुळं Sanjay Raut जेव्हा म्हणतात ना की भाजप हा मुहूर्त पाहूनच एखादं काम करतो, तर भैया प्रत्येक पक्ष हा मुहूर्त पाहूनच निर्णय घेत असतो. जर तुम्हाला हे आज कळालं असेल तर तुमच्या पक्षावर ही पॉलिसी इम्प्लिमेंट करा, तुम्हाला काहीतरी फायदा होईल. पुढे Sanjay Raut म्हणतात की पंतप्रधान मोदी जेव्हा ट्रम्पच्या भेटीला व्हाईट हाऊसमध्ये गेले होते तेव्हा व्हाईट हाऊसमधून बाहेर सुद्धा ट्रम्प आले नाहीत, म्हणजे मोदींचं स्वागत करण्यासाठी. आणि मग राणाला कायदेशीर प्रक्रियेद्वारे भारतात आणलं गेलेलं आहे. ही एक सरकारी प्रक्रिया आहे, कोणालाही भारतात आणण्यासाठी ती पार पाडली जाते. हे आपल्या भारत सरकारचे यश आहे, परराष्ट्र खात्याचं यश आहे, त्याचा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही. आता हे वक्तव्य ऐकून मित्रांनो मला खरंच विश्वास होत नाहीये की Sanjay Raut हे एका दैनिकाचे संपादक आहेत, कारण त्यांनी जे म्हटलंय की हे कोणत्याही पक्षाचं काम नाहीये किंवा पक्षाचं या कामाशी संबंध नाहीये आणि हे भारत सरकारचं विजय आहे, तेव्हा भारत सरकार हे कोण चालवतंय? भारत सरकारमध्ये पंतप्रधान पदावर जे नरेंद्र मोदी बसलेत ते नरेंद्र मोदी कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत? BJPचे ना. आणि तुम्ही जे परराष्ट्र खात्याचं यश म्हणताय ते परराष्ट्र मंत्री ते कोणत्या पक्षाचे आहेत? एस जयशंकर हे BJPचेच आहेत ना. राज्यसभेवर त्यांना कोणत्या पक्षाने पाठवलंय? BJPने. कोणाच्या मंत्रिमंडळात ते परराष्ट्र मंत्री आहेत? नरेंद्र मोदींच्या. त्यामुळे सरकार BJPची आहे, पंतप्रधान BJPचा आहे, परराष्ट्र मंत्री BJPचा आहे. मग तहव्वूर राणाला ज्या सरकारने आणलंय ती BJPची सरकार आहे. मग तुम्ही कुठल्या तोंडाने म्हणताय की हे भारत सरकारचे विजयी आहे आणि याला कोणत्याही पक्षाशी संबंध नाही आहे? अरे सरकार एखादा पक्ष चालवतोय, त्या पक्षाचा पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री आहे आणि तुम्ही म्हणताय की ह्याच्यात BJP किंवा कुठल्याही पक्षाचा संबंध नाही आहे. जर हे काम काँग्रेसने, म्हणजे हे काम काँग्रेस कधी केलीच नसती म्हणा, पण ॲटलिस्ट आपण असं अंदाजा लावूया की काँग्रेसने हे जर काम केलं असतं तर काँग्रेसने 100 ॲडव्हर्टिजमेंट काढल्या असत्या पेपरामध्ये की आम्ही हे बघा या या आतंकवादीला आणले किंवा हे हे कामगिरी आम्ही बजावली आहे. BJPने अशी कुठलीही ॲडव्हर्टिजमेंट दिली नाही आहे.
ट्विटरवर, सोशल मीडिया हँडलवर लोकच नरेंद्र मोदींची प्रशंसा करतात. कुठलाही PR stunt किंवा कुठलाही एक PR activity BJPने चालवलेली नाही आहे. जी सिस्टमॅटिकली हॅशटॅग ट्रेंड केला जातो ट्विटरवर, अशा कुठल्याही प्रकारचा हॅशटॅग जो आहे तो मागच्या 4 दिवसांमध्ये ट्विटरवर ट्रेंड झालेला नाही. जनतेनेच जी प्रशंसा केली आहे त्याच्यामुळेच एखादा हॅशटॅग हा ट्रेंडिंगला आला असेल. त्यामुळे Sanjay Raut जेव्हा म्हणतात की सरकारची ही सर्व काही जबाबदारी आहे आणि कुठल्याही पक्षाचा ह्याच्याशी संबंध नाही, तेव्हा मला वाटतं की हा संपादक किती मूर्ख आहे आणि ह्याचा दैनिक वाचणारे जे वाचक आहेत हे किती मूर्ख असतील, त्यांना हा कशा प्रकारचे लेख हा वाचायला देत असेल. ज्या व्यक्तीला हे माहिती नाही आहे की सरकार जो पक्ष चालवतोय त्या पक्षाचा मंत्री, त्या पक्षाचा पंतप्रधान सरकारमध्ये आहे आणि त्यांच्या प्रयासानेच तहव्वूर राणा याला भारतात आणलं गेलेलं आहे. आणि Sanjay Raut जेव्हा म्हणतात की याचा कोणत्याही पक्षाशी संबंध नाही, तेव्हा त्यांच्या बुद्धीवर मला क्यू करावीशी वाटते की माणसाने कसे तर्क द्यावे. आपल्या पक्षाची एक भूमिका आहे, मी समजतो. नरेंद्र मोदींचे तुम्ही शत्रू आहात तेही मी मानतो, त्यांना तुम्हाला श्रेय द्यायचं नाही आहे तेही मी समजू शकतो, पण त्याच्यासाठी एखादे चांगले लॉजिक द्यायचे असतात. चांगले तर्क जर दिले तर त्याला एखाद्या वेळी मान्य करायला सुद्धा मी तयार होतो. पण तुम्ही हे जे इलॉजिकल गोष्टी बोलताय ना त्याच्यावर विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे. आणि त्याला जेव्हा एखादा व्यक्ती तर्काने बाद करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्या व्यक्तीवर सुद्धा दया येते की तुमच्या वक्तव्यावर एखादा व्यक्ती तर्क द्यायला जातो. आणि त्याच्यामुळेच Devendra Fadnavis आंनी तुम्हाला एक तर्कहीन अपमानास्पद वक्तव्य म्हटलेलं आहे. Devendra Fadnavis आंना जेव्हा प्रेस कॉन्फरन्समध्ये एका पत्रकाराने विचारलं की संजय राऊतांनी असं असं वक्तव्य केलं आहे की तहव्वूर राणा याचा एक फेस्टिवल बनवण्याचा BJP प्रयत्न करते, तेव्हा Devendra Fadnavis आंनी सरळ बोलून टाकलं की मूर्खांच्या वक्तव्याला मी जबाब देत नाही, त्यांना उत्तर देण्यासाठी मी कोणत्याही प्रकारचा बाध्य नाही आणि असे प्रश्न मला विचारत जाऊ नका. आणि ही जी मी वक्तव्य दिलं आहे ना, ही जी टेप आहे ती वारंवार चालवा, कारण जी प्रसार माध्यमं आहेत ना, जी संजय राऊतांचं एखादं वक्तव्य घेऊन कुठल्याही मंत्र्याला, अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना, Devendra Fadnavis आंना विचारलं जातात, तेव्हा त्यांना कळालं पाहिजे की Sanjay Raut कोण आहे. ना तो कुठल्या सरकारमध्ये मंत्री आहे, नाही कुठल्या पक्षाच्या संघटनात्मक पदावर, प्रवक्ता पद हे सोडून कुठल्याही पदावर तो विराजमान नाही आहे. मग त्यांनी म्हटलेल्या एखाद्या वक्तव्यावर जबाब देण्यासाठी मुख्यमंत्री, मंत्री किंवा उपमुख्यमंत्री हे कसं काय बाध्य होतात? आणि त्या प्रसार माध्यमांवर मला दया येते की तुम्ही कंटेंटसाठी तुम्ही संजय राऊतांचे वक्तव्य घेऊन Devendra Fadnavis आंकडे जाताय.
त्यांना संजय राऊतांच्या वक्तव्यावर टिप्पणी करायला सांगताय. अरे तुम्हाला कंटेंट पाहिजे असेल तर किती कंटेंट आज सोशल मीडियावर अवेलेबल आहे. एवढ्या सगळ्या बातम्या येतात, जर प्रत्येक बातमीवर एक व्हिडिओ जरी करायचा म्हटला ना 24 तास हे पुरणार नाही. प्रत्येक 10-10 मिनिटाला एक व्हिडिओ मला अपलोड करावी लागेल, इतका कंटेंट आहे. पण आमचे मीडिया हाऊसेस इतके आळशी झालेत की त्यांना रिसर्च करायची सवय नाही आहे, एडिटिंग करायची सवय नाही आहे. फक्त माईक घ्यायचा, संजय राऊतांनी काय म्हणले ते रेकॉर्ड करायचं आणि दुसऱ्या बाजूला देवेंद्र Fadnavis आंना जाऊन त्याचं विचारायचं. आता Devendra Fadnavis आंनी अगोदरसुद्धा वारंवार हे म्हटलेलं आहे की माध्यमांवर मला कीव येते की तुम्ही संजय राऊतांचे वक्तव्य घेऊन आमच्याकडे येता आणि त्याच्यावर आम्ही प्रत्युत्तर द्यावं किंवा प्रतिक्रिया द्यावी अशी अपेक्षा करता. कारण संजय राऊतांचं कसं झालंय माहिती का मित्रांनो, ते नातेवाईकांमध्ये आपल्या एखादा मामा किंवा आत्या काकू असतात ना, ज्यांना आपल्या इतर म्हणजे आपल्या मुलांशिवाय इतर नातेवाईकांच्या मुलांचं यश बघवत नाही. एखाद्या मुलाला यश मिळालंच मग त्याच्यावर त्यांचं वक्तव्य असतं की ते तर नशीब होतं, चुकून झालं. असंच काहीसं खडूस संजय राऊतांचा स्वभाव झालेला आहे की आपलं सरकार असताना, Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना तुम्ही व्यस्त राहिलात Devendra Fadnavis किंवा इतर लोकांवर खोटे खटले करण्यावर, त्यांच्या विरुद्ध खोटे पुरावे तयार करण्यावर, आणि सगळ्याच पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही एक ऑफिसच बनवलेलं होतं, त्याची टेप Devendra Fadnavis आंनी सभागृहात दाखवलेलीच होती, पेनड्राईव्ह माहिती आहे ना, त्याच्यावर SIT गठन झालेली आहे, तेही लवकरच उघड होईलच वेळ आल्यावर. त्यामुळे अशा कामांमध्ये तुमचे मुख्यमंत्री आणि तुम्ही व्यस्त होता. आणि जेव्हा नरेंद्र मोदी जे 2011मध्ये त्यांनी वचन दिलेलं होतं की तहव्वूर राणासारखे आतंकवादी पाताळात जरी असतील तरीसुद्धा मी त्यांना शोधून या भारत भूमीवर आणून फासावर लटकवीन, तेव्हा त्याच्यातलाच एक आतंकवादी जेव्हा नरेंद्र मोदी सरकार FBIच्या कोठडीतून भारतात आणते, त्याच्यावर खटला चालवणार आहे, त्याला फासावर लटकवेलच, लवकरच आपल्यासमोर ती न्यूज येईलच, तेव्हा संजय राऊतांसारखे खडूस ज्यांना बोलायला काहीच बाकी राहिलेलं नाही आहे, कारण या गोष्टीवर बोलू शकत नाही, विरोधही करू शकत नाही, कारण की अँटी नॅशनल जो ठपका आहे तो मग संजय राऊतांवर लागेल. मग बोलायचं काय, मग तर्कहीन वक्तव्य द्यायचे आणि मग ते वक्तव्य घेऊन कंटेंटसाठी आमचे प्रसार माध्यमांचे पत्रकार हे लगेच Devendra Fadnavis आंकडे पळत पळत जाणार की संजय राऊतांनी हे बोललंय, तुमचं याच्यावर काय प्रतिक्रिया. म्हणजे तुम्ही मुख्यमंत्र्याकडून ही अपेक्षा करताय की एका पक्षाच्या प्रवक्त्यांनी एखादं वक्तव्य दिलं मग त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी आपलं मत व्यक्त करावं, ह्याच्यावर काय बोलावं मित्रांनो. आणि Sanjay Raut हे एका दैनिकाचे संपादक आहेत. संपादक म्हणजे कळतंय किती रिस्पॉन्सिबल पोस्ट असते एका दैनिकामध्ये, किती बुद्धीचं काम असतं. जेव्हा एखादा व्यक्ती असे तर्कहीन वक्तव्य देतो तेव्हा विश्वास होत नाही की हा व्यक्ती सामनासारख्या वृत्तपत्राचं, ज्या वृत्तपत्राने बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारधारेला सदैव आपलं एक उच्चांक मानलेलं आहे, त्या विचारधारेला आदर्श मानूनच काम केलेलं आहे, त्या दैनिकाचा संपादक आज Sanjay Raut आहे. ह्याच्यासारखं दुर्दैव सामनासाठी अजून काय असेल मित्रांनो, विचार करा.
आणि जर अशीच परिस्थिती राहिली ना, खरंच उद्धव ठाकरेंना मला सल्ला द्यायचा आहे, ते मानणार नाहीत हे मला माहिती आहे, कारण परत एकदा त्यांनी संजय राऊतांना प्रवक्ता पदावर नियुक्त केलेलंच आहे. पण खरंच पक्षाचं भवितव्य जर साधायचं असेल, काही प्रगती करायची असेल ना, तर संजय राऊतांना आधी पक्षाच्या बाहेर हाकला, कारण या व्यक्तीमुळेच विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला सगळ्यात जास्त नुकसान झालेलं आहे. या व्यक्तीमुळेच जागा वाटपाच्या प्रोसेसमध्ये लेट झाला. नाना पटोलेंसोबत दिवस रात्र भांडणात हा व्यक्ती व्यस्त होता. जागा वाटप जर लवकर झालं असतं, जनतेसमोर एक स्ट्रॉंग ऑप्शन त्यांनी महायुतीसमोर दाखवलं असतं की आम्ही आहोत, आम्ही सरकार चालवू शकतो. पण Sanjay Raut हे फक्त भांडण करण्यातच व्यस्त राहिले आणि आपण किती हुशार आहोत, प्रसार माध्यमांमध्ये रोज प्रेस कॉन्फरन्स केली म्हणजे ह्यांना वाटतं की आम्ही आपल्या बुद्धीचं प्रदर्शन केलं आहे आणि लोकं आपल्याला मतं देतील. हा गैरसमज तुमचा विधानसभेतच तुटलेला आहे आणि तुम्ही अजूनही हाच गैरसमज पाळून BMCच्या इलेक्शनमध्ये जाणार असाल तर त्या इलेक्शनमध्ये सुद्धा तुमचा सुपडा साफ होणार आहे, हे निश्चित आहे, हे लिहून ठेवा. त्यामुळं प्रत्येक पक्षाने हे लक्ष ठेवलं पाहिजे की संजय राऊतांसारखा व्यक्ती त्यांच्या पक्षात तर नाही आहे आणि असेल तर त्याला सगळ्यात पहिला बाहेर हाकला, नाहीतर पक्षाची दुर्दशा ही उद्धव ठाकरेंसारखी होऊ शकते जर तुमच्या पक्षात Sanjay Raut आहेत. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.